मित्रांनो, मला आज बुकिंग आली ट्री लँडवरून, जे गंगापूर रोडचा मोठा प्रोजेक्ट आहे ना करोडोचा, तिथून बुकिंग आली मित्रांनो. मी कस्टमरला पिकअप करायला लोकेशनवरती गेलो. तिथं गेल्याच्या नंतर चार लेडीज होत्या आणि जवळपास 7 ते 8 बॅगी होत्या. तर तिथं गेल्याच्या नंतर कस्टमरला बोललो मी की तुम्ही अजून एक गाडी करा म्हटलं, मॅडम एवढ्या ह्याच्यात काय बसणार नाही. नाही म्हणे, आम्ही चौघी बसतो म्हणे, बॅगी वगैरे मांडी वगैरे घेतो, काही मागं टाका. म्हटलं मॅडम असं चालणार नाही म्हटलं, तुम्हाला एक कॅब करावं लागेल, शक्यच नाही एवढे बसणार नाही. असं असेल तर कॅन्सल करतो म्हटलं. तर लगेच मॅडम काय म्हणते, मग तुम्ही उचलल्या कशाला बुकिंग? हा बुकिंग उचलायची नाही ना. म्हटलं मॅडम त्याच्यात दिसत नाही बॅगी किती म्हणून, तुम्ही जर एवढ्या मोठ्या बॅगी जर या गाडीत बसत असले तर कसं काय शक्य आहे म्हटलं, ते एवढ्या बॅगी गाडीत कसं काय बसणार म्हटलं मॅडम, 7 ते 8 बॅगी. नाही म्हणे आम्ही बसवतो म्हणे, फुल चिडायला लागली माझ्यावरती मॅडम. त्या 7 बॅगी एका गाडीत बसणार कशा यार, कॅरियरवाला सुद्धा घेणार नाही माहिती आहे. एवढ्या मोठ्या घराने राहता, 2-2 कोटीचे घरं ते, 1.5-1.5 2-2 कोटीचे घरं त्याच्यामध्ये राहता आणि एवढा चिंगूसपणा करता भाई. 7-8 बॅगी कशा बसल, त्यांच्या स्वतःच्या जीवाला तरी लाज वाटायला पाहिजे ना. तर जवळपास नाही का 6 ते 7 गाड्या त्यांनी बुकिंग केल्या आणि सगळ्या कॅन्सल झाल्या, सगळ्या सगळ्या आम्ही एका लाईनीत उभे राहिलो, मित्र सगळे ओळखीचेच भेटले. पण हे फार चुकीचं आहे ना यार, त्यांचं कस्टमरला थोडं कळायला पाहिजे की आपण 6-7 बॅगी एका गाडीमध्ये नेऊ कसं काय शकतोय. तुम्ही एखाद्या वेळेस पाचवा एखादा असला ना एक्स्ट्रा तर तो मॅनेज करून थोडं काही ना काहीतरी करू शकतं. अरे तुम्ही 4 जणे मस्त तब्येतशीर आणि वरतून तुम्ही डायरेक्ट 7-8 बॅगी ठेवायच्या कुठं, आणि अंबडला ड्रॉप होतं 250 रुपयात. 250 रुपयात त्यांना 4 जणी आणि 7-8 बॅगी जायचं होतं घेऊन. तर अशी परिस्थिती आहे नाशिकच्या कस्टमरांची. हा व्हिडिओ आवडतो लाईक करा, फॉलो करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.